माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी Narendra Modi ंनी निखिल कामतसोबत एक पॉडकास्ट केला होता. त्या पॉडकास्टमध्ये त्यांना एक अतिशय उत्तम प्रश्न त्याने विचारला होता की वाढत्या वयानुसार किंवा अनुभवानुसार तुमचं जोखीम घेण्याची क्षमतासुद्धा वाढत चालली आहे का? त्यावर मोदींनी जे उत्तर दिलं ते फार रोचक होतं. ते म्हणाले होते की अजूनपर्यंत माझ्या जोखीम घेण्याच्या क्षमतेचा वापरच झालेला नाही आहे. मोदींनी पंतप्रधान झाल्यानंतर किंवा त्या अगोदर जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा गुजरातसाठी त्यांनी अनेक जोखमीचे निर्णय घेतलेले आहेत. आणि तुम्हा सर्वांना मी आठवण करून देतोय की पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या अगोदर पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांना मोदींनी शपथविधीसाठी आमंत्रित केलं होतं आणि त्यावेळी परिस्थिती आजच्यासारखी अजिबात नव्हती. आंतरराष्ट्रीय स्तरावर आज जी मोदींची ताकद निर्माण झाली आहे त्यावेळी त्याचा 1% सुद्धा नव्हता. देशात मोदींची छवी एक कट्टर हिंदू नेता म्हणून पाहिलं जायचं. काँग्रेसच्या नेत्यांनी तर मोदींना बदनाम करण्याची एक कसरही सोडली नव्हती. मणिशंकर अय्यरचं वक्तव्य तुम्हा सर्वांना आठवणीत असेल. ते म्हणाले होते की मोदी पंतप्रधान होणं तर लांबची गोष्ट आहे, जास्तीत जास्त ते संसदेच्या बाहेर उभं राहून चाय विकू शकतात आणि त्यासाठी आम्ही त्यांना टपरी उघडून देऊ शकतो. आणि अशा परिस्थितीत नवाज शरीफला शपथविधीसाठी बोलवणं हे जोखीमच होतं. आणि त्यानंतरही पदभार सांभाळल्यानंतर नोटबंदी करणं, एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक, अनुच्छेद 370 काढणं हे सर्व जोखमीचेच काम होते. या अगोदर अटल बिहारी वाजपेयींना सुद्धा हे जमलं नव्हतं जे मोदींनी करून दाखवलं होतं. त्यामुळे हे वक्तव्य ऐकल्यानंतर मला थोडं आश्चर्य वाटलं. माझ्या मनात विचार आला की इतके जोखमीचे निर्णय मोदींनी अगोदरच घेतलेत आणि यापेक्षाही जास्त जोखीम घेणं हे त्यांच्यासाठीही शक्य नाही आहे. यावरून मला प्रश्न पडला की मोदी असं का म्हणतायत की माझ्या जोखीम घेण्याच्या क्षमतेचा उपयोग अजून झालेलाच नाही आहे. वरून 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना बहुमतही गमवावं लागलं. यावरून तर स्पष्ट झालं होतं की मोदींची ताकद आता कमी झाली आहे आणि छोट्या छोट्या निर्णयांमध्ये सुद्धा जोखीम घेणं लांबची गोष्ट, ते निर्णय पास करताना त्यांना अनेक अडचणी सहन कराव्या लागणार आहेत. पण पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर करून त्यांनी जगाला दाखवून दिलं की लोकसभेच्या निवडणुकीत बहुमत गमावलं असेल पण त्या अगोदर जितकी ताकद होती त्यापेक्षाही जास्त ताकद आज मोदींकडे आहे. आणि काल तर त्यांनी भारतीयांच्या मानसिकतेचा वापर करून जागतिक स्तरावर जो पाकिस्तानचा अपमान केलाय त्याला पाहून तर मी आश्वस्त झालोय की नरेटिव्ह उभं करण्यात, त्याला पाडण्यात किंवा कोणत्याही स्पर्धेत, ती निवडणूक असोत किंवा छोट्यातली छोटी घटना असोत, त्या जिंकण्यासाठी, आपला विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Narendra Modi कोणत्याही स्तरावर जाऊन जोखीम पत्करू शकतात.
आणि यावरून हे सुद्धा मला कळालंय की मागच्या 3 लोकसभेच्या निवडणुकीत Narendra Modi ना लोक आपली पसंती का दर्शवतायत. पहलगामचा हल्ला झाल्यानंतर भारतीयांमध्ये पाकिस्तानबद्दल घृणा ही वरच्या स्तराला जाऊन पोहोचली होती. मोदींनी आपल्या भाषणातही हे म्हटलं होतं की पाणी आणि रक्त सोबत वाहूच शकत नाही. त्यामुळेच भारत सरकारने हा निर्णय घेतला होता की भारतातून ज्या नद्या पाकिस्तानमध्ये जातात त्यांचं पाणी आम्ही थांबवतोय, म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी ही आम्हाला स्वीकार नाही आहे. पण मध्ये जुलैच्या महिन्यात BCCI ही घोषणा करतो की भारतीय क्रिकेट संघ आशिया कपच्या स्पर्धेत भाग घेणार आहे आणि 2 ऑगस्टच्या दिवशी या स्पर्धेचं वेळापत्रकही घोषित होतं. आणि यावरून स्पष्ट दिसत होतं की 14 सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना दुबईमध्ये खेळला जाणार आहे. आणि हे वेळापत्रक पाहिल्यानंतरच काँग्रेसी असतील, पुरोगामी असतील किंवा हिंदुत्ववादी असतील, प्रत्येक विचारधारेचा व्यक्ती समर्थक हा BJP आणि Narendra Modi ंवर नाराज होता, त्यांच्यावर टीका टिप्पणी करत होता. अमित शहांना, मोदींना हे प्रश्न विचारले जात होते की आमच्या भारतीय सैनिकांचं रक्त इतकं स्वस्त आहे का की तुम्ही पहलगामचं सर्व काही विसरून पाकिस्तानने आपल्यासोबत ज्या प्रकारचा व्यवहार केला, आतंकवादी आजपर्यंत पाठवले, त्या सर्वांना बाजूला ठेवून आपला क्रिकेट संघ आता पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणार आहे का? आणि त्यांच्यासोबत खेळून, त्यांच्यासोबत हातमिळवणी करून ज्या क्रिकेट संघाने आपल्या भारताचा अनेक वेळा अपमान केला, ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान त्यांच्या खेळाडूंनी सोशल मीडियावर भारताला शिव्या घातल्या असतील, त्यांना तुम्ही खेळून पैसे पुरवणार आहात. उबाठा गटाच्या नेत्या प्रियंका चतुर्वेदी यांनी तर संसदेत अमित शहांच्या समोर हे बोलून दाखवलं की तुम्हाला तर फक्त आपल्या मुलाला म्हणजे जय शहांना एक साधा फोन करायचा आहे आणि लगेच हा सामना रद्द होऊन जाईल. कुठल्याही प्रकारचा सामना आणि कोणत्याही खेळामध्ये असेल ते पाकिस्तानसोबत आपल्याला खेळायचं नाही आहे. पण तरीही या सामन्यावर अमित शहांनी किंवा स्वतः Narendra Modi ंनीही कोणत्याही प्रकारचं एकही टिप्पणी केलीच नाही. काल आशिया कपचा जो अंतिम सामना झाला त्या अगोदरही पाकिस्तानसोबत आपण 2 सामने खेळले होते. त्या सामन्यात आपण जिंकलो तरीसुद्धा विजयाची शुभेच्छा देणारं एक साधी पोस्टही सोशल मीडियावर BJPच्या वरिष्ठ नेत्यांनी टाकली नाही. BJPमध्ये सर्व बाजूला भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्यावर शांतता होती, कारण मोदींच्या डोक्यात एक वेगळं नियोजन तयार होत होतं. पण या संधीचा काँग्रेसी लोकांनी पुरेपूर उपयोग करून घेतला. BJPला चांगलंच घेरलं. राष्ट्रीय माध्यमांवर BJPच्या प्रवक्त्यांना या मुद्द्यावर कोणतंही उत्तर देता येत नव्हतं. हे सर्वजण रोज अपमानित होत होते. शेवटीच या मुद्द्यावर सरकार कोणताही निर्णय घेत नाही हे कळाल्यावर सर्वांनी सोशल मीडियावरच हा निर्णय घेतला की भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना आपण पाहायचाच नाही. या सामन्यातून एकही रुपया BCCIला जाता कामा नये. त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचला पाहिजे.
की भारताची प्रतिष्ठा ही आमच्यासाठी सर्वोपरी आहे, आम्हाला कुठलाही सामना, कुठलाही खेळ पाकिस्तानसोबत खेळताना पाहायचंच नाही आहे. आणि ठरल्याप्रमाणे मी भारत विरुद्ध पाकिस्तान हा आशिया कपचा अंतिम सामनासुद्धा पाहिलेला नाही आहे. पण Narendra Modi ना भारतीयांची मानसिकता चांगलीच ठाऊक होती. ते जाणून होते की भारतीय समाज, सामान्य हिंदू माणूस जास्त वेळासाठी कोणत्याही गोष्टीचा विरोध करणं त्याच्यासाठी शक्यच नाही आहे. जेव्हा एखादा व्यक्ती मागचे 40-50 वर्ष सार्वजनिक जीवनात राहून राजकारण करत असतो तेव्हा लाखो लोकांसोबत त्याचा संपर्क झालेला असतो आणि लोकांसोबत बोलल्यानंतर त्यांच्या चालीरीती, त्यांच्या सवयी किंवा त्यांना कोणत्या गोष्टींची गरज आहे याविषयी त्या नेत्याला चांगलंच माहिती पडतं. आणि Narendra Modi ना सुद्धा इतक्या वर्षांच्या अनुभवावरून हे कळालंय की हिंदू जनमानसाला एका गोष्टीचा विरोध करणं तेही जास्त काळासाठी शक्यच नाहीये. तुम्ही इतिहासही तपासून पहा. इंदिरा गांधींनी भारतात आपत्काल लावली, आणीबाणी आणली, लोकांवर किती अत्याचार केले. त्या अत्याचारांचं फळ देण्यासाठी जनतेने त्यांना सत्तेतून बाहेर काढलं व नंतर त्यांनाच बहुमताने परत बसवलं. त्यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या मुलाला कोणतंही कर्तृत्व नसताना 400पेक्षा जास्त जागासुद्धा दिल्या. त्याच काँग्रेसला 2 वेळा सत्तेत 2004 ते 14 पर्यंत बसवलं. ज्या काँग्रेसने सुवर्ण मंदिराला नुकसान पोचवलं होतं त्यांचीच सरकार पंजाबी लोकांनी मतदान करून त्यांच्या राज्यात आणली. त्यांना Narendra Modi नको, पण सुवर्ण मंदिराला उद्ध्वस्त करणारी काँग्रेस चालते आणि हीच तर मानसिकता आहे. थोडक्यात हिंदू समाजाला त्यांच्यावर झालेले अत्याचार, केलेली मदत लवकर विसरण्याची सवय आहे. आणि जर यात सत्यता नसते तर ज्या मुघलांनी त्यांच्यावर शतकं अत्याचार केले, लाखो हिंदूंना मारलं, त्या बादशाहांच्या नावावर रोड आणि शहरं आज भारतात दिसले नसते. मोदींनाही 2024च्या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळालं असतं, पण लोकांनी दिलं नाही, कारण त्यांची कामं हिंदू समाज लवकर विसरला. आणि हीच विसरण्याची सवय भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यातही पुन्हा एकदा वरती येईल याविषयी दृढ विश्वास जनतेपेक्षा मोदींना जास्त होता आणि तेच झालं सुद्धा. पहिल्या सामन्याच्या दरम्यान लोकांनी खूप विरोध केला, BCCIला शिव्या घातल्या आणि पहिल्यांदा इतिहासात असं घडलं की भारत विरुद्ध पाकिस्तानचा सामना आहे आणि मैदान रिकामी असेल. पण हा विरोध अंदाजाप्रमाणेच जास्त काळ टिकला नाही. दुसरा सामना येईपर्यंत विरोधामध्ये कमी झाली आणि तिसरा आणि अंतिम सामन्यापर्यंत तर आमच्यासारखे या सामन्याला विरोध करणारे बाजूला फेकले गेले आणि सर्वांनी हा अंतिम सामना पाहिलाच. आणि समजा जर हा अंतिम सामना भारत हरला असता तर मोदींची आणि BJPची किती मोठी नाचक्की झाली असती. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत प्रचार करण्यासाठी सुद्धा मोदींना जाणं शक्य झालं नसतं, तोंड लपवून पळावं लागलं असतं.
पण इतकं मोठं जोखीम मोदींनी घेतलं आणि शेवटीच भारतीय संघ आशिया कप जिंकलाच आणि इथून Narendra Modi ंचं खरं राजकारण सुरू झालं. ते राजकारण काय होतं आणि या राजकारणातून पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय स्तरावर कसा अपमान करण्यात आला हे समजून घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा त्या व्यक्तीविषयी जाणून घेणं गरजेचं आहे जो या संपूर्ण नाटकामध्ये केंद्रबिंदूत होता. या व्यक्तीचं नाव आहे मोहसिन नकवी. हा व्यक्ती पाकिस्तान क्रिकेट बोर्डचा अध्यक्ष आहे, सोबतच पाकिस्तान या देशाचा गृहमंत्रीसुद्धा आहे आणि यासोबतच आशिया क्रिकेट काउन्सिलचा सुद्धा हा अध्यक्ष आहे. त्यामुळे भारतीय संघाने जेव्हा आशिया कप जिंकला ते कप देण्यासाठी हाच मोहसिन नकवी म्हणजे पाकिस्तानचा गृहमंत्री मैदानात येणार ही ठरलेली गोष्ट होती. पण पंतप्रधान कार्यालयातून भारतीय संघाला आदेश देण्यात आले की कोणत्याही प्रकारचं पारितोषिक या पाकिस्तानी व्यक्तीच्या हातातून घ्यायचं नाही. या व्यक्तीने ऑपरेशन सिंदूर सुरू असताना भारताबद्दल, मोदींबद्दल अनेक अभद्र शब्द वापरले होते. जेव्हा हा ट्रॉफी घेऊन मैदानात आला, जवळजवळ अर्धा तास या व्यक्तीला व्यासपीठावर उभं राहावं लागलं. भारतीय संघ ट्रॉफी घेण्यासाठी आलाच नाही आणि शेवटीच त्याला अपमानित होऊन ट्रॉफी घेऊन तिथून निघावं लागलं. आणि ट्रॉफी नसतानाही भारतीय संघाने मैदानात येऊन विजयाचा आनंद उत्सव साजरा केला. आणि हे करण्याचे संदेश स्वतः मोदींनीच दिले होते, हे मी असंच हवेत म्हणत नाहीये. यामागे प्रमुखतः दोन कारणं आहेत. सगळ्यात पहिलं, आपल्याला दाखवण्यात आलं की ऑपरेशन सिंदूरमुळे किंवा भारताची प्रतिष्ठा राखण्यासाठी भारतीय खेळाडू पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हात मिळवणार नाहीत. पण आपल्यापर्यंत एक व्हिडिओ पोहोचला आहे ज्या सूर्यकुमार यादव मोहसिन नकवीसोबत हात मिळवताना दिसतोय. आणि सूर्यकुमार यादव किंवा भारतीय खेळाडू हे इतकेच देशभक्त असते आणि पैसे कमवणं हे त्यांचं एकमात्र लक्ष नसतं, तर सर्वात पहिल्यांदा त्यांनी हा सामना खेळण्यापासूनच नकार दिला असता. आणि यावरून आपल्याला कळतं की जे आपल्याला ऑन कॅमेरा दिसत होतं ते करण्यासाठी भारत सरकारनेच भारतीय खेळाडूंना सांगितलं होतं, असे आदेश दिले होते. आणि दुसरं कारण, सामना जिंकल्यानंतर मोदींनी स्वतः समोर येऊन जे ट्विट केलं आणि त्यात ऑपरेशन सिंदूरचं उदाहरण देत ते म्हणाले की युद्धभूमी असो किंवा खेळाचं मैदान, त्यात भारत नेहमी जिंकतोच. आणि मग त्यानंतर BJPच्या मुख्यमंत्र्यांनी ते प्रवक्त्यांपर्यंत सर्वांनी एक एक करून ट्विट करणं, सोशल मीडियावर पोस्ट टाकणं आणि पूर्ण नरेटिव्ह बदलणं, यावरून हे सुद्धा आपल्याला समजतं की ही टूल किट सामना जिंकण्याच्या अगोदरच जिंकल्यावर काय करायचं आहे यासाठी तयार ठेवली होती. मोदींनी दुबईत म्हणजे तिसऱ्या देशात पाकिस्तानचा घोर अपमान केला आणि या अपमानाच्या बातम्या आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानबद्दल छापल्या जात आहेत. प्रत्येक व्यक्ती यावर चर्चा करतोय आणि मोदींनी हे संदेश पोहोचवले प्रत्येकापर्यंत.
की एखाद्या वेळी आमच्या शत्रू देशासोबत आम्ही खेळ खेळू शकतो, सामन्यात आम्ही जर जिंकलो तर जिंकल्यानंतर ट्रॉफी भेटली नाही तरी चालेल, पण त्या शत्रू देशाच्या व्यक्तीकडून ती ट्रॉफी घेणं आम्हाला स्वीकार नाही. आता यात अनेक लोक म्हणू शकतात की पाकिस्तानसोबत खेळल्याने भारतीय सैनिकांचा अपमान झालाय, खेळण्याची गरज नव्हती, किंवा समजा चुकून हरलो असतो तर आपला अपमान झाला असता, तेव्हा आपण काय केलं असतं, खेळायची गरज नव्हती. या गोष्टीवर मी तुमच्यासोबत अजूनही ठामपणे उभा आहे. मी सुद्धा हा अंतिम सामनाही पाहिलेला नाही आहे, पण सामना हरलो असतो तर काय झालं असतं याचा विचार करूनच मोदींनी इतकं मोठं जोखीम घेतलं होतं. आणि मोदी आपल्या सार्वजनिक जीवनात आत्तापर्यंत तरी एकही निवडणूक हरले नाही आहेत. आणि ज्या व्यक्तीला आपली ताकद, दुर्बलता ही माहिती नसते किंवा एखाद्या व्यक्तीला खूप जास्त भीती वाटत असेल तर तो व्यक्ती कधीच भारतासारख्या देशाचा 3 वेळा पंतप्रधान होणं शक्यच नाही आहे. पण मोदींनी भारतीय मानसिकतेला पूर्णपणे समजून घेतलेलं आहे, भारतीयांचा चांगल्या प्रकारे त्यांनी अभ्यास केला आहे आणि त्याच मानसिकतेचा वापर करून नरेटिव्हच्या युद्धात त्यांनी पाकिस्तानच्या विरुद्ध काल विजय मिळवलेला आहे. आणि सोबतच काँग्रेसच्या नेत्यांची बोलती बंद केली आहे, तिथं त्यांच्यासाठी अधिकचं पॉईंट आहे. काँग्रेसने असे अनेक नरेटिव्ह मोदी मुख्यमंत्री असल्यापासून उभं करण्याचे प्रयत्न केलेत. याचं उदाहरण म्हणून तुम्ही चौकीदार चोर है, चायवाला किंवा मग मौत का सौदागर असे अनेक उदाहरण आहेत. आणि या सर्वांना ध्वस्त करूनच मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत. आणि असे जोखीम घेणं हे त्यांच्यासाठी रोजचं खेळ झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही कितीही टीका करा, पण शेवटीच पाकिस्तानची लायकी त्याने दाखवलेली आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.